एनडीएने भारताच्या उपराष्ट्रपती पदासाठी महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांची उमेदवारी जाहीर केली आहे. ही घोषणा भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी केली आहे. तमिळनाडूचे मूळ रहिवासी असलेले राधाकृष्णन यांनी यापूर्वी झारखंड, पॉंडिचेरी आणि तेलंगणामध्ये राज्यपाल पदाची जबाबदारी पार पाडली आहे. दक्षिण भारतातून प्रभावी नेतृत्व पुढे आणत भाजपने एक महत्त्वाची आणि रणनीतिक चाल खेळली आहे. याचं सविस्तर विश्लेषण पाहूयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. उपराष्ट्रपती पदासाठी पुढील महिन्यात निवडणूक होणार आहे आणि ही निवडणूक साधी नाहीये. एनडीए कडून CP Radhakrishnan यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. ते महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत, पण महत्त्वाचं म्हणजे CP Radhakrishnan यांचं नाव अचानक घेतलेलं नाहीये. ही भाजपची पद्धतशीर, शांतपणे आखलेली आणि दूरगामी विचार करून खेळलेली एक ठरवलेली रणनीती आहे, जी केवळ उपराष्ट्रपती पदासाठी नाही तर आगामी काही निवडणुकांसाठीचा मजबूत राजकीय पाया घालण्याचा प्रयत्न आहे. भाजपने उपराष्ट्रपती पदासाठी CP Radhakrishnan यांच्या नावाची घोषणा करताच राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून सध्या कार्यरत असलेले आणि तमिळनाडूचे मूळ रहिवासी असलेले राधाकृष्णन हे नाव एकदम समोर येतं आणि अनेकांच्या नजरा या दक्षिण भारताच्या दिशेने वळतात. कारण आतापर्यंत भाजपने जितका टप्प्यावर सत्ता मिळवली आहे ती प्रामुख्याने उत्तर, पश्चिम आणि थोड्याफार प्रमाणात पूर्व भारतात. पण दक्षिणेकडील राज्य, विशेष करून तामिळनाडू आणि केरळ ही भाजपसाठी कायमच खडतर भूमी राहिली आहे. आता या पार्श्वभूमीवर तुम्ही जर बारकाईने पाहिलं तर लक्षात येईल की भाजपने एकाच वेळी अनेक गोष्टी साध्य करण्याचा प्रयत्न केलाय. पहिली गोष्ट म्हणजे राजकीय संतुलन. पंतप्रधान मोदी आणि पक्षाध्यक्ष नड्डा हे दोघंही उत्तर भारतातून आहेत, त्यामुळे उपराष्ट्रपती पदासारखं महत्त्वाचं पद दक्षिण भारतातील नेत्याला देऊन भाजप नॅशनल बॅलन्स साधण्याचा प्रयत्न करत आहे. हे केवळ आंतरिक संतुलन नाहीये तर देशातील जनतेला दिला जाणारा एक संदेश सुद्धा आहे की भाजप संपूर्ण भारताचा पक्ष आहे, केवळ उत्तर भारताचा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सामाजिक समीकरण. राधाकृष्णन हे ओबीसी समाजातून येतात, जसं की मागील उपराष्ट्रपती जगदीश धनखड हे सुद्धा होते. त्यामुळे भाजपचा हा स्पष्ट प्रयत्न आहे की देशातील 50% अधिक असलेल्या ओबीसी समाजाला पुन्हा एकदा आपल्या बाजूने खेचावं. राहुल गांधी यांच्यासारखे विरोधी पक्षनेते ओबीसींच्या मुद्द्यावरून केंद्रावर नेहमीच आक्रमक राहतात, मग ते जातीय जनगणना असो की सत्तेत त्यांचा असलेला वाटा. या पार्श्वभूमीवर भाजप अशा प्रकारे हा मुद्दाच कमजोर करण्याचा प्रयत्न करते. आम्ही ओबीसींना योग्य प्रतिनिधित्व देतो असा संदेश देण्यासाठी. आता यामागे आणखी एक विचार आहे जो बऱ्याच जणांना दिसत नाही, तो म्हणजे संघाचं बळ आणि त्याचा राजकारणातला अप्रत्यक्ष प्रभाव. राधाकृष्णन यांचा पगडाही इथे महत्त्वाचा ठरतो. ते मूळचे संघाचेच कार्यकर्ते, जनसंघाच्या काळापासून संघटनेत सक्रिय आहेत. RSS कधीच थेट राजकारणात सहभागी होत नाही, पण देशाच्या सर्वोच्च पदांवर संघ विचार असलेली माणसं असावीत हा त्यांचा आग्रह असतो. त्यामुळे राधाकृष्णन यांची ही उमेदवारी संघाला दिलेली एक मान्यता आणि त्यांच्या प्रतीचा आदर आहे.
तिसरी गोष्ट जी अजूनही खूप लोकांच्या लक्षात येत नाही ती म्हणजे दक्षिणेतील भाजपची भविष्यातील योजनांची सुरुवात. तामिळनाडू आणि केरळ ही राज्य अशी आहेत जिथे आजवर भाजप फारसा प्रभाव टाकू शकलेला नाहीये, पण आगामी काळात तिथे निवडणुका होणार आहेत. अशा वेळी त्या राज्यातल्या लोकांना एक भावनिक जोड देणं, नेतृत्वात त्याचं प्रतिनिधित्व दिसणं हे अत्यंत महत्त्वाचं ठरतं. राधाकृष्णन हे तामिळनाडूचे असून ते भाजपचे माजी प्रदेशाध्यक्ष राहिलेले आहेत. 2 वेळा कोइंबतूर मधून खासदार झाले आहेत, म्हणजे तिथल्या जनतेला ते ओळखीचा चेहरा वाटतात आणि हे नेतृत्व दिलं तर लोकांच्या मनात आपलाही आवाज दिल्लीपर्यंत पोहोचतो ही भावना रुजते आणि याच भावनेच्या जोरावर भाजप दक्षिण भारतात आपला पाया मजबूत करू पाहतोय. राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की केवळ उपराष्ट्रपती पदासाठीची निवड नसून भाजपने विरोधकांच्या डावाला उत्तर देण्यासाठी आणि स्वतःची सामाजिक भौगोलिक व्याप्ती वाढवण्यासाठी आखलेली ही मोठी चाल आहे. AIADMK आणि DMK यांसारख्या दक्षिणेतील बड्या पक्षांना यामुळे अडचणीत आणण्याचा प्रयत्न झालाय, कारण भाजप आता केवळ उत्तर भारताचा पक्ष नाही हा संदेश देण्याचा हा ठोस प्रयत्न आहे. दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीकडून अजूनही उमेदवार जाहीर झाला नाहीये आणि भाजपकडून सुरू असलेले विविध पक्षांशी संपर्क सुद्धा हे दर्शवतं की ही निवडणूक बिनविरोध व्हावी असाही विचार आहे. जर तसं घडलं तर एक प्रकारे सर्वपक्षीय स्वीकार असलेलं नेतृत्व भाजपकडून समोर येईल, ज्याचा फायदा पक्षाला देशव्यापी स्वीकृती मिळवण्यासाठी होतो. एकूणच काय तर ही एक साधी उमेदवारी जाहीर केल्यासारखी गोष्ट नाही, यातून भाजपा अनेक पातळ्यांवर रणनीती आखून पाऊल टाकतंय. समाज घटकांचं संतुलन, संघाचा पाठिंबा, प्रादेशिक ताकद, विरोधकांचा विरोध कमी करणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 2029च्या दिशेनं भाजपचा होणारा विस्तार हा सुरू ठेवणं. CP Radhakrishnan यांची उमेदवारी ही राजकारणात एक नवा टप्पा ठरणार आहे. निवडणूक कशी होते, कोण उमेदवार उतरतो हे येणारा काळ सांगेल, पण भाजपने ही चाल टाकून विरोधकांपुढे एक वेगळंच आव्हान उभं केलंय हे मात्र निश्चित आहे. या सर्व घडामोडींवर तुमचं मत काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.